जुलै महिन्यातील पूर्ण बजेटवेळी नवीन सरकार घोषणा करेल. त्याचा परिणाम सराफ बाजारावर पण दिसून आला. दिवाळी 2023 नंतर सोने चांदीने रॉकेट भरारी घेतली आहे. डिसेंबर महिन्यात तर मौल्यवान धातूच्या किमतीत नवीन रेकॉर्ड केले. दोन्ही धातूंनी उच्चांक गाठला. जानेवारी महिन्यात सोने चांदीच्या किमतीत घसरण दिसून आली होती. आता बजेटनंतर फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीला सोने वधारले तर चांदी घसरली आहे. सोन्याचा भाव वाढला. डिसेंबर 2023मध्ये सोने चांदीच्या किमती गगनाला भिडल्या तर जानेवारीत मौल्यवान धातूंची घसरण झाली. जानेवारी महिन्यात सोने 2200 रुपयांनी उतरले. अखेरच्या आठवड्यात त्यात वाढ झाली. 31 जानेवारी रोजी भाव स्थिर होता. त्यापूर्वी 2 दिवसात सोने 320 रुपयांनी वधारले तर 1 फेब्रुवारी रोजी सोने 170 रुपयांनी महागले. गुड रिटर्ननुसार आता 22 कॅरेट सोने 58,300 रुपये प्रति 10 ग्रॅम तर 24 कॅरेट सोन्याचा भाव 63,590 रुपये प्रति तोळा झाला आहे. जानेवारीत चांदीने ग्राहकाला दिलासा दिला. चांदीत 4400 रुपयांनी घसरण झाली तर जानेवारीच्या शेवटच्या सत्रात चांदीत 2000 रुपयांनी वाढ झाली होती. 31 जानेवारी रोजी किमती स्थिर होत्या. 1 फेब्रुवारी रोजी किमतीत 200 रुपयांनी घसरण झाली. गुड रिटर्ननुसार 1 किलो चांदीचा भाव 76,300 रुपये आहे. इंडियन बुलियन्स अँड ज्वेलर्स असोसिएशननुसार सोने आणि चांदीची किंमत उतरली. 24 कॅरेट सोने 62,599 रुपये तर 23 कॅरेट सोने 62,348 रुपये, 22 कॅरेट सोने 58,341 रुपये झाले.
रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.